नमस्कार भावेश सर.
हा बोला.
हा, मी निलेश शिंदे बोलतोय गोपाल तंत्रज्ञानमधून.
मिलिंद शिंदे.
हा, गोपाल पशुपालन तंत्रज्ञान, सांगली जिल्हा.
हा बोला.
हा, ते दूधवाढीचं प्रोडक्ट दिलेलं तुम्हाला, दुग्धसत्व वापरले का?
हो, वापरला ना.
ओके, रिझल्ट कसे भेटलेत काय?
हा पडला, पण एवढा काय पडला नाही तो, म्हणजे फॅट पण बरोबर लागली नाही आणि हां.
कसं राहतं माहिती आहे का साहेब, त्याचा खर्च जास्त नाहीये.
हां.
किती जनावरांना वापरलेला?
3 जनावर.
बरोबर, 3 जनावरांना 450 रुपये घातलाय तुम्ही, बरोबर का?
हो.
आता टोटल दूध किती वाढले दिवसाचं?
3 म्हणजे 3 लिटर वाढला असं समजून घ्या.
बरोबर, दिवसाचं 3 लिटर तुमचं, बरोबर का?
हो. हा बरोबर.
3 10 म्हणजे तुमचं 3 त्रिक 9.
हा.
दिवसाचं 3 लिटर, 1 लिटर रुपये लिटरला कसं पैसे मिळतात तुम्हाला दुधाचं?
मग आमचं आलं ते फॅटवर ते फॅट 34 35 34.
30 रुपये चालू आहे का तरी? 34 रुपये चालू आहे, बरोबर का? 34 गुणुले 3 म्हणजे जवळजवळ 100 रुपये भेटलं दिवसाचं.
हां. हां.
आता बघा, 450 रुपये खर्च केलाय तुम्ही, बरोबर का?
हो.
आणि 3000 रुपये तुम्हाला मिळाले, म्हणजे 2500चा तुम्हाला प्रॉफिट झालाय, बरोबर आहे का?
हां.
बरोबर आहे ना?
हो बरोबर. हा बरोबर.
हा, मग मला सांगा, प्रॉफिट रेशो आपला चांगला आहे. मग अजून थोडं काम केलं आता खर्च जास्त नाहीये, 450 रुपये 3 जनावरांचा फक्त खर्च आहे साहेब, असं नाही का?
हां. हो बरोबर.
जास्त खर्च येत नाही ना. आता ह्याच्यामध्ये तुमच्या जनावरांचं दूध जर स्टेबल राहिलं तर चांगली गोष्ट राहील ना, आणि तब्येत पण जनावरांची चांगली होते, असं नाही का?
हो. हो स्टेबल.
आपला जिल्हा कुठला?
नंदुरबार.
गाव?
रनाळी.
तालुका कोणता येतो आपला?
हा.
तालुका नंदुरबारमध्ये.
नंदुरबार आहे. हो.
ओके ओके, चालेल चालेल, ठीक आहे. यासाठीच मी कॉल केलेला, कारण का रिझल्ट चांगले आहेत त्याचे. एक हा, रिझल्टमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला.
हो चांगलं. नाही आहे बरोबर.
आपल्याला बॉटल पाठवायची आहे का? हॅलो.
हां.